हर्षलाचे हलदी लागो, हर्षलाचे हलदी लागो, जमलाई यो गाव लोक सारा.
त्याची अख्खे जेवायची, चव चव त्याला.
सर सपोर्ट घालून सर पार्टीला सपोर्ट घालून डायरेक्ट मॅच ना घालायचं. सगळी पोरं हसतात बघा. सर दाखव सपोर्टर तुमचा.
ही आहे चवीची चवीची स्टाईल.
मिरची म्हणजे कोणाला खावायला नको, मिरचीवालेच खातील.
अरे नियर काय करतो बनावट सगळा करतोय.
मिरच्या बा मिरच्या मिरच्या बघा कसल्या मोठ्या टाकल्या.
अरे ते अख्खा
अरे काय
मसाला बिसाला आहेत का नाही? आहे झोली मसाला टाकूस का नाही?
मोठा एक पीस. ठीक आहे, मसाला ना.
टाकलाय चिकन, आला लसूण पेस्ट नाही काय नाही.
अरे युनिक आहे टेस्ट. आणि तिकडे तुला काय माहित ती पिशवी आहे इकडं.
Unique taste, unique taste,
या आयचा खावाला झाला पाहिजे.
त्याच्या बाहेरला कर.
unique taste घेणार.
युनिट ते कसली युनिट टेस्ट?
युनिक टेस्ट नाही, युनिक टेस्ट. हे काय
झाला पाहिजे चांगलं.
हे काय टाकतेस तू? कोणाला म्हणजे असा मॅरी करायसाठी मुलगा पाहिजे असेल तर राज पाटील आहे मस्त.
बघा किती तीन वेळा खाला भात,
का भात पण खाता.
तीन वेळा भात खाला नाही पण ते शिजला नाही.
आलो आम्ही फार्म हाऊस राज संचा बघा कसला भारी आहे, मस्त आहे.
आनंदचा घे तो कलर पाणी घेतस.
आता आम्ही आलो जंगल पार्टी करायला. इथे कुठं आलो आपण यार?
हा माहित Raj Raj farm house, Raj Raj lodges.
अरे तू चालून सामान घेऊन जा. इथं काय आलो काय माहिती, नुसता ऊन आहे. हर्षल झेपले बघा टोप घेताना, घरात काम नसेल गेला कधी. ब्रिज बघा ब्रिज.
याच्या पाय नको डायरेक्ट खालती जाण्यात येईल.
हे बाबा मी डायरेक्ट मोरन.
नको देऊ.
जाऊ दे. आता आम्ही जंगल पार्टी करायला आलेलो आहोत. तिथं पुढे दोन मंडळी, आम्ही तीघ जण पाच जण आहोत. अजून एक मोने. अरे मोने येईल कसा इकडं?
फोन करतो म्हणे नाही. आमचा एक माणूस राहिला तनुज, तनुज आमचा एक पार्टनर राहिला, भेटलाच नाही आम्हाला घरी. तो तर गेला असेल तो मॅच खेळायला.
हम्म.
थॉमस डाईस आहे तो.
बाबा तर बघूया कशी आपली पार्टी होती आता. धनिया बिनिया कैसे डालते वो देखते. चलो वाटलं एक्स्ट्रा टाकू. मीठ जरासा टाकलाय आहे. आता गावठी झोंबायला नको हात म्हणून बघा.
अप्पाजी की स्टाईल में.
वरून पाणी टाका तुम्ही थोडा थोडा. पाणी पाणी टाका.
पाणी टाक.
नको थांब थांब नको थांब, अंडे तुझ्या हो हे सोड थांब.
अरे अरे
बघा पाणी उन्हा टाका तरी का झाला. आता मीठ बघा कसा आहे यार.
लाईटी नाही
मीठ बघ पटकन टाकाला.
आणि काय काय केलास?
नॉर्मल टाकलाय
शेप आला आमचा तर.
बघा. टाक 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 टाक.
का घालणे आहे
मेवणीस ना कशी
आता आम्ही इथे जेवण बनवायला घेतलंय, बघूया काय काय बनवलंय आता पोराई. तर काय काय बनवलं तुम्ही शेफ, हेड शेफ आहे
काय नाही बघा तिकडे पुढे शेप आहे सगळा.
दाखवा. हे इथं पकोडा सिक्स्टी फाय हे बघा, काढून दाखवा हर्षापाली.
पकोडा येतो
तो हात नाही, हात टाक ना.
तो पकोडा सारखा
हात टाकतो पकोडावाला का बाबा अंध होती. दाखवा बघा कसा आहे पकोडा.
लाल लाल
रात का पकोडा आहे.
राजनी सोडलेला आहे.
आता नाराज दिसतो चेहऱ्यावर, काय झालं काय तुम्हाला? काहीतरी बोला दोन शब्द.
काय नाही, ती कॉन्ट्री कमी दिली तुम्ही.
असं काही नाही, बरोबर कॉन्ट्री आहे. आता
बरोबर गाण
नाही नाही,
आता बघा त्या त्या टोपट काय हर्षल,
मारले गाण मारले दोघंही.
भात आहे भात.
चारशे रुपये लॉस केलं.
हम्म
हजार देणार होतो तर सहाशेच दिलं,
असं आहे असं आहे का?
हम्म आमचा हिसाब चौक असते बाबा.
चारशे लॉस आहे.
पण तुम्ही भात कमी आणला, भात कमी का आणला?
अरे भात तो फुगवून होईल का ती
कधी होईल बघते मी, तुलाच कमी देऊ हो. कमी झाला तर दाखवा भात, दाखवा तुम्ही पलीत काढू.
हो, तू एकदाच घेणार आहे.
ए भात दाखव यार, बासमती राईस दाखवा ना आपला पली आहे.
कालचं बी कोणी घाल लागलं काय माणसं जायला तुम्ही.
अरे पकोड्यांचा घालताय या तुम्ही, अरे पकोड्यांचा घालताय तो
हे आले म्हणून मग काल तशी बापाने घातलेला काल तशी निघते तरी काय
मग ह्यो घेऊन तुम्ही घेतला हो. मग त्याला धारा लागतोय, धारा काय त्याचा?
मग पली होती नाही.
भांडणं आली सर इथं काय आहे असलं पार्टी?
हे आता हे कसं नेणार नेमकी?
तुम्ही अशी काय टटी बसला पार्टीला आमच्या?
झाला भात झाला भात झाला, चला बस झाला.
शंभर टक्के येणार.
भात झाला, ए गिद्दा भात होशील भाई, वासून भात डायरेक्ट पाच
हे साला
ए तू पिशवी पिशवी आण, पिशवी काय तुम्हाला पिशवी दिली.
मिनिटात. हात बघा रात पडीला किती, आता वांदे होतील पुन्हा तुमचे.
ए तू या दे Niru प्रश्न करू दे.
देस सध्या बघा कशी पार्टी आहे, दाखवा हर्षल पकोडे वगैरे वगैरे तिला. बाबा बघा मस्त झालं, करपलेलं पण वाटतात.
एकदम लाल आहे काम करतो.
काढा तुम्ही, काढा तुम्ही पकोडे. बापरे बाप,
अरे भात झाला का?
आता चोराला लागतील दोन तीन.
झाला भात राजा.
या आता हे काय बहिणी निघतो ते
शिल्लक काय
तीन वेळा खाला भात.
काय भात पण खाता.
हे पकड अशी पली पकड,
तीन वेळा भात खाला नाही पण ते शिजला नाही त्या आईला.
गेलो काय रे?
अरे पल्या बनावट आहे आपल्याला आणा पाहिजे पकोड्यांचा.
अरे याच्यात
बघ शिजला काय बघ.
काम आहे.
ए तो टोपान ए काय कर माहिती आहे?
सर भात शिजलाय,
भात शिजलाय.
ए जपले यो टोप यो कर, पत्रे यो कर, खाली कर खाली कर नांगो यो चिकन.
शिजलाय, नमक कमी आहे
अरे जायला तू दे कालता दे त्या आईला
ए कसला पाहिजे तुझं?
इकडे सर भात खाता.
भात खातो त्याच्याशी.
मीठ टाकते काय अजून या करते काय?
नको नको यो यो कर, चिकन बरोबर करते मी.
आता पकोड्यांची चव घेऊया आपण.
मीठ टाकून जरा वाफो होईल तो.
थांब शिजलाय का बघू दे.
थांब मी बघते, थांब.
ये राज सूर्य पकोडे
कुठे घेऊ काय?
हम्म भात शिजला का नाही?
या काय पा
नाही
शिजला एकदम चिजी भात झालाय.
बघा भात.
लाल झालून ते काय
सहा माणसं आहेत, दणकेट सहा माणसं आहेत ना. भात बघा किती कमी.
भात पुरा नको,
आता एकटाच शेर खाईल. अशा प्रकारे गावठी भात यायला तर मग कसा
माझं नको काय पण नको दाखवू.
पोरीला टेन्शन नाही भात रांधायला. बघा कोणाला पाहिजे असेल लग्नाला, कोणाला जावई पाहिजे असेल तर मस्त आहेत. कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये. तुमचा देऊ का डिस्क्रिप्शन मध्ये कॉन्टॅक्ट नंबर? तर काय खाता, कसा टेस्ट आहे?
पकोडे मस्त आहे.
एक खा, एक खा, घास खा खा का कशी टेस्ट आहे?
भारी.
हा राज खा पकोडे.
खूप दाखव.
हेड शेफ हर्षल झिपले. हर्षल झिपले काय आपलं मेन्यू आहे
हे बघ लाल दिसत नाही का ते, बाकी काय समज नाही.
काय?
लाल दिसत नाही खाते होते.
हम्म.
आता भात शिजलेला आहे, आता अजून चिकन बनवत आहे.
कोणाला लग्न बिग्नाचे ऑर्डर पकोड्यांचे देवाचे असेल तर नाव काय रे?
पल्ली काय भाताची पल्ली ना?
हर्षल.
काय बोलता परत बोला.
लग्नाची ऑर्डर द्यायची असेल तर द्या यांना.
ही प- याचीच पल्ली आहे.
हर्षल येवले नियर नाही.
हर्षल झेपले नियर नाही.
हीच घेतलेली करा भाताची.
न कालवाला राज पाटील न खावाला आम्ही सर नव्हे, खावाला सर आणि आम्ही.
कालवाला राज पाटील. खावाला आम्ही
बघा सर खाणार देणार तर.
खाणार. खाणार.
आता चिकन सिक्स्टी फाय झालाय, राईस झालाय, आता आम्हाला चिकन बनवत आहे. आता चिकन कांदा बिंदा कापून ठेवलाय मी, तुम्हाला दाखवते.
आता आता यो बनवतो मोजिटो.
मोजिटो बनवतो. मोजिटोला थंडा आपला वेगळा आहे, प्राईट पाहिजे.
आणि आपण हर्षल झेपले आणतील आपल्याला.
वसुली संपली.
तिथं दहा रुपये द्यायचे झाले होते लेरा फोन केलं होतं.
वीस आला लसूण काय घेतली नाही, वीस रुपये दिले नाही, वीस मायनस आले.
वीस मायनस. नुसतं फटाकडे बुट्टन बघा, हे बघा काय वाटलं असं सरांचा पकोडा पारसा. आता इथं कांदा बिंदा कापून ठेवलाय बघा,
ते आज झाला ती न्या ती पली दे.
तांबाट, कोथिंबीर, कांदा, मिरची, लिंबू, तो थंडा हे बाकी आहे.
हे भाताचा काय याचं हे कालवणाचा.
याचे सर सलाड बनवा तुम्ही. सलाड बनवता काय?
अरे ब-
नुसतं पकोडा दाखवा बघा बस.
हे याच्यान घेते पत्रवाली न याच्यान कालवण बनवायला ठेव.
तो घे मग पत्रवाली घे. त्या अरे त्याच्या त्याच्या नको टाकू.
काय टाकतोस हे, काय टाकतोस तू?
आता चिकन नाईन्टी फाय.
नाही
ए भात कमी आहे, भात शिजून हलवलं कमी कमी घ्या भात ना, एकदम नको भात सगळ्याला मी पद्धतशीर वारीन.
हम्म मी जास्त सांगितलं मग मला जास्त पाहिजे हो.
राज भात सगळ्याला मी वारीन ना,
जो बोलला ज्याचा अंदाज चुकीचा निघाला त्याला कमी भात, ज्याचा अंदाज चुकीचा निघाला भात आणला हे अर्धा किलो ना माणसा हिस्सा.
रातला एकच दिवसा फक्त दुरुसा.
अरे अरे बासमती फुगला नाही, मी काय करू?
माणसा बघा किती पंच्याऐंशी किलो, पंच्याऐंशी किलो, मी पंच्याऐंशी किलो
भात सगळ्याला मी वारीन हलवलं सगळ्यांना सेम सेम
तो बारीक तांदूळ हरवला असं नाही बरोबर फुगला फुगते तो.
नाही साठ साठ किलो. न अर्धा किलो भात पुरेल काय तुम्हाला वाटते? नाही पुराचा
बारीक असते तो बरोबर फुगते.
सगळ्यांना सेम सेम भात
रात चोर चल.
भात नाही पुरत सर. अर्धा किलो भात कसा पुरत साधारण?
नाही पुराचा घरशी आणू, घरशी जाऊ काय आणू?
कधी खाऊ आपण, कधी तरी लागेल?
घरशी आणायला जा.
नाही अंदाज कधी लागेल तुम्हाला?
ज्याला पुराचा नाही ते घरशी आणा
कोण तुमचा अंदाज कोणता आहे?
जा कधी. आणि यार नाही
त्या आयचं चोर तिकडे आग चालली.
बघा आता छोटे शेप सोडतात पकोडा. कुठल्या ढाब्यावर होते तुम्ही कामाला?
इथं नियार नाईकच्या
गाऱ्याच होता बोलते ते सांगताना.
घाऱ्या काय काहीतरी सोराचा घाऱ्या असं नाही तर पकोडा पकड आहे.
पकडा पकडा. जेव्हा इथं भात ठेवलाय, नाही तर पकोडा, नाही तर चिकन म्हणून टाकत आहे. चिकन आपला काय आहे फिनिशर, गावातले सर्वात मोठे फिनिशर माही.
लास्टला मीच आहे फिनिशर.
आता ही टी शर्ट आहे तुम्हाला पाठी दिसते, इथं नाव येणार माही न झिरो सेवन.
माई बी नाही आधीच सांगते, दोन्ही सांगले तुला.
मग काय दोन्ही सांगायच नाही
मग माई
नाही मार रहा है
नियात
मसाला बिसाला आहेत का नाही? आहे दोन्ही मसाला टाकूस का नाही?
वरचा एक पीस ठीक आहे मसाला ना ए म्हणून पोती आणता.
सग आला लसूण पेस्ट नाही, आला लसूण पेस्ट नाही.
मसाला आल्यात नाही टाकली.
बापाचं फोरण्या पाहिजे द्यावं लागतं नाही लावून.
तो कांदा तरी मारलाच पाहिजे.
तुम अंगावर आहे, याच्याशी लग्न करून फायदा नाही. योगा डायरेक्ट कांदा कांदा टमाटो डायरेक्ट यो टाकलाय.
ए,
चिकन आला लसूण पेस्ट नाही, काय नाही.
अरे युनिक आहे टेस्ट आधी तिकडे तुला काय माहित ती पिशवी आहे इकडं.
Unique taste, unique taste,
या आजचा खावाला झाला पाहिजे.
त्याच्या बाहेर कर कोण युनिट ते कसली युनिट टेस्ट?
unique taste घेणार? युनिक टेस्ट नाही, युनिक टेस्ट. घाटी मारायला बघा चुलीच्या बाहेर.
अरे तो बघ घाटी काय करपोला तिकडे.
करपुला हे कांदा करपला,
पहिला कांदा या कांदा करपण नाही, आलत मसाला टाकून त्याला या करायचं असते.
यो चिकन काला बघा बस.
ते तेल कमी
फ्लेवर कसला भारी भारी बघा तुम्ही बस.
कांदा करपला हे बघा.
पडला यार, तेल पण टाक,
बापाच नेर
हे हे काय
झाला नाही चांगलं तुला खावं लागतं.
पकोडे झाले काय बघ.
थांब साईडला वर.
डायरेक्ट चिकन टाकलाय, हळद मसाला मीठ बीट काहीच नाही,
चिकन
तेल टाक, तेल टाक एक पली टाक.
डायरेक्ट चिकन.
चिकन संकेत जे तू पाणी हाण तुला ना गबस तू खावा काम कर म्हणून पाणी हाण.
अरे मसाला टाकशील जाऊ नाही पहिला
टाकते ध्यान
अरे यार घाण आहे पाण्याने,
मसाला शिजव.
दाखव
घाण आहे.
पाणी पडले.
तुम्हीच हात धुला ते ध्यान
काय साला
निघून नाईट कपाडीला हात कोणी घातला सर? कोळसा आला काय? सरांच्या कोळसावर आहे.
ते आधी कळले.
पकोडा काढताना बघा कसलं बाबा येऊ ताला तरी कसला आता तुमच्या.
पकोडे खावाला
आता मी पाच सहा दिवसांनी आम्ही आमचा चायनीज ढाबा टाकणार आहोत.
तू चिकन दाखव.
तर बघा हे बघा चिकन बघा, चिकनचा रस्ता बघा बाबा घाबरशी काय यार
रशियन कुक आहे, रशियन कुक एकदम भारी होईल नंतर लास्टला भारी होईल ते.
होईल नाही चांगला
मॅगीचा सूप, मॅगीचा सूप.
आग पेटव, आग पेटव. अरे जरा इकडं हो.
पकोड सोरा तुम्ही पटकन.
अरे धूर डोल्यान होते.
कोणाला जर लग्नासाठी मुलगा पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करा राज पाटील डायरेक्ट.
नंबर टाक बायो मध्ये आयडी
I D टाकू याचा तुमचा आयडी टाकू सर.
चवी चवीची जागा ही आहे, चवीची चवीची स्टाईल.
मिरची म्हणजे कोणाला खावायला नको, मिरचीवालेच खातील.
अरे नियर काय करत बनावट सगळा करतोय.
मिरच्या बा मिरच्या मिरच्या बघा कसल्या मोठ्या टाकल्या.
अरे ते
काय झाली आणि बिहारनी बिहारनी वाट लावली डायरेक्ट चिकनची, असल्या मोठ्या मिरच्या टाकल्या.
सपोर्टर घालला नाही मग काय घातलाय
अरे ते पण मिरची अख्ख्या चव चव त्याला.
गाणं नाही.
सर सपोर्ट घालणार
आठवडे
सर, सर पार्टीला सपोर्ट घालून डायरेक्ट मॅच ना घालायचं. सगळी पोरं असतात बघा. सर दाखव सपोर्टर तुमचा. रात्री कसा बघलास पण सपोर्टर?
तो गली वाकला नाही तर त्याचा नाव सपोर्टरचा नाव लागतंय नाही लगेच.
नाही बोलतो सपोर्टर बोलतो काही आहे नाही बोलतो सपोर्टर काही आहे बोलतो ज्याला घातलं यानी.
विपिन सिंग
मी बारावा आहे तिथं दादरला.
आता खेळायला जातो ट्रॅक ही माझी माझी ट्रॅक घ्या तुम्हाला ही.
आता तुझी ट्रॅक मी टी शर्ट घालून तसाच आहे परफेक्ट सेम.
हां परफेक्ट होईल माझी, तुला साईज सेम आहे.
मी बारावा खेळाडू आहे.
बुटा बुटा पाहिजे असली नाही बुटा बुटा
दादरला मॅच आहे, पहिले मॅच जिंकलो.
हां
निरो निरो बुटा
मग इच्छी जाऊन येऊन झाला काय
हां त्या नाही
कार्गो मध्ये सपोर्टर आहे तुमचा, कार्गो मध्ये सपोर्टर आहे हे काय तुम्ही काय म्हणजे
तिथंच आहे.
काय राज बोलता बुट्टा व्हायचं त्यांना दादरला खेळायला जायचं आहे.
बुट्टा पाहिजे असली तर बुटा होईल.
तिथं आता माई फिनिशरची गरज आहे, तर माई तुम्हाला लावायला लागेल. पकोडा बारावा खाता तुम्ही, बारावा पकोडा आहे आता तुमच्या.
हा वीसवा
हे आता पकोडे बिकोडे काय नाही खाऊ नका.
कधी खाला
सात आठ घाला.
सर घ्या तुम्ही बावीसवा बावीसवा पकोडा घ्या.
सिंगल करतो नको.
मस्त आहे.
चिकन बनाय.
चिकन चंगेजी.
चंगेजी.
दाखवा तुम्ही गाठी मारून कसं झालाय.
एकदम.
वा बढिया.
चिकन चंगेजी.
एकदम चिजी चिकन आहे.
मिरचीवर बनवला पण ह्यो.
मिरचीवर.
खाणार.
खाणार.
तर चला आता डायरेक्ट बसू जेवायला. राईस दाखवा ना यार. नाईस कुठला आणा तुम्ही?
बासमती.
आता बासमती राईस.
साठ रुपये की थाली थाली लगने जाती.
साठ रुपये झाली सर, साठ द्या, साठ द्या.
ए तो बनवते ते, इसमें चिकन आ रहेगा, कांदा आएगा, लिंबू आएगा. कितनी भारी तीरच भारी होईल.
हे या म्हणून रील ती. हा.
राज इथे फार्म हाऊसची साफसफाई करताना.
चिकन चंगेजी खा के.
साफसफाई करायला पाहिजे काय, नाही तर पप्पा परत देणार नाही.
का आता पुन्हा तुम्हाला हल्लाय तर करायला नको जायला.
नेक्स्ट टाइम नाही भेटणार नाही.
म्हणून अं, क- ज्याचा असते त्याला करायला लागतं.
ज्याची जलते त्याला गलते. ते कोणाला म्हणजे असा मॅरी करायसाठी मुलगा पाहिजे असेल तर राज पाटील आहे, मस्त काम पण करून घेणार.
बघा किती कष्टालू.
ते उभा झाला.
खावाची गॅरंटी आम्ही नाही देऊ शकत.
कामाला तुला काम पडणार. तर गाईज, आमची आता पार्टी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय गाईस, नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू.
आणि ते इथं घरी नेताना
चला रे, चला रे,
आणि ते इथं घरी नेताना
चला रे, चला रे.
पोपटीला म्हणलं की रे भांडी घेऊन घरची कडे असं असतं.
पैसे मागते गोणीचं, हे बघ.
पैसे मागते गोणीच, मग ते गोण नको घेऊन जाऊ.
त्याला म्हणून देते ते गोणी दोन.
या असं निपलेलं आहे म्हणून मी चालवलंय हो.
ही घरची भांडी आणलं असं होतं हो, जंगल पार्टी.
आता पार्टी आणणार नाही.
रा- रातचा आहे, रातचा आहे, चाललेला आहे.
ताट ताट कोणता आहे?
तू ताट घे. राज, मीठ पण नाही, मीठ पण नाही.
<laughs>
चला,
पिशवा घरी चाललेले आहेत.
Bye bye.
चला, bye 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 guys. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आमची पार्टीचा एंड झालेला आहे.
माणसा माणसा.
लेजंड बघा, लेजंड टोपा इपा घेऊन.